पिंपरीचा मोई गावचा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. हवेलीखेड तालुक्याला जोडणारा हा पूल होता आणि हाच पूल बंद करण्यात आलाय. इंद्रायणी नदीपात्रातून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे. मोई, निघोजे, कुरूळी तसेच चिंबली या गावांचा संपर्क तुटलाय. संपर्क तुटलेल्या गावांमधील स्थानिकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय. तर इंद्रायणी नदीच्या पुलावरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
मावळ तालुक्यातील टाटा धरण आणि आंध्रा धरणातून मोठ्या प्रमाणावरती इंद्रायणीच्या नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. त्यानंतर इंद्रायणी नदीने धोक्याची पातळी ओलांडताना दिसते. मी सध्या मोईगाव येथील ब्रिजवरती, हा ब्रिज पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणावरती पाणी या ब्रिजवरून वाहत असतं, त्यामुळे सतर्कतेचा इशारा या ठिकाणचे ज्या वस्त्या आहेत, जे गाव आहेत त्यांना देण्यात आला. त्यानंतर हा जो मोईचा ब्रिज आहे हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. पलीकडच्या बाजूला जी निघोजे, कुरूळी, Chakan M I D C, Chimbali ही जी गाव आहेत यांचा संपर्क तुटला आहे आणि या गावांना प्रशासनाच्या वतीने पर्यायी मार्गाने जाण्याचं आवाहन देखील करण्यात येते. दरम्यान या ब्रिजवरती मोठ्या प्रमाणावरती पोलीस प्रशासन देखील तैनात करण्यात आलेलं आहे. कुठल्याही जीवितहानी होऊ नये यासाठी ते नागरिकांना वारंवार सूचना देत आहेत आणि हा पूल देखील वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. वारंवार सूचना देऊन देखील नागरिक या ठिकाणी ऐकताना दिसत नाहीये. दरम्यान मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणची नदीतली जी जलपर्णी आहे ती पुराच्या पाण्यामध्ये वाहून या ठिकाणचे जे बॅरिकेटिंग आहे त्याला अडकलेले दिसते. दोन्ही बाजूने हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. प्रशासनाच्या वतीने वारंवार या गावकऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून सूचना देखील देण्यात येत आहेत. Suraj Kasbe, N D T V Marathi, Moi.